जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. बच्चूभाऊ कडू यांनी जी शेतकऱ्यांसाठी पदयात्रा केली, त्या पदयात्रेत मिळालेला पाठिंबा, त्या पदयात्रेची फलनिष्पत्ती आणि पुढे काय करावं, कुठलं आंदोलन करायचं, कशासाठी करायचं, शेतकरी कसा जाती जातीमध्ये वाटला गेला आणि पक्षापक्षामध्ये त्याची झालेली विभागणी, या सगळ्या गोष्टीवर आज बच्चूभाऊच्या पदयात्रेच्या समारोप प्रसंगी नांदेड यवतमाळ महामार्गावर बच्चूभाऊंनी जी भव्य अशी सभा घेतली, त्या सभेमध्ये बच्चूभाऊ काय म्हणाले याचा आपल्याला थोडक्यात थोडा थोडका सार मी आपल्याला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील व नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. तेव्हा बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पहिल्यांदा अन्नत्याग आंदोलन केलं आणि त्यानंतर आत्ता हे 7 दिवस जी पदयात्रा चालली ती 138 किलोमीटरची होती. जेव्हापासून नोंदी सुरू झाल्या तेव्हा पहिली आत्महत्या ज्या गावात झाली, जिची नोंद आहे, तिथपासून ही पदयात्रा सुरू झाली होती. त्या पदयात्रेचा आज समारोप होता आणि या पदयात्रेच्या समारोप प्रसंगी एरवी ज्या आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल यांना सभेसाठी 200, 300, 500 रुपये देऊन माणसं आणावी लागतात. पण बच्चूभाऊंच्या पदयात्रेच्या समारोपाला सर्व समाजातील, सर्व जातीतील, सर्व धर्मातील हजारो लाखो शेतकरी नांदेड यवतमाळ महामार्गावर जमा झाले आणि त्या सभेमुळे नागपूर तुळजापूर महामार्ग ठप्प झाला. 2-3 तास या महामार्गावरून कुणालाही ये जा करता आलेली नाही. त्यावेळी बच्चूभाऊंनी सांगितलं की आपण शेतकरी जाती जातीमध्ये वाटलो आहोत. धनगर असेल, माळी असेल, आदिवासी असेल, दलित असेल, मुसलमान असेल, बंजारा असेल, साळी, कोष्टी, मराठा, कुणबी अशा असंख्य जातीमध्ये आपली विभागणी करून जाती धर्माच्या नावावर आपल्याला फोडून से साले सत्ता भोगत आहेत. 75 वर्षापासून आपल्या जे हाल अपेष्टा सुरू झाल्या आहेत त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण या पदयात्रेचा आरंभ केला. सुरुवातीला वाटलं नाही की लोक एवढ्या ताकदीनं, एवढ्या उमेदीनं याला पाठिंबा देतील, पण जसजसा चालत राहिलो तसतसा जमाव वाढत गेला आणि आज तर माझ्या डोळ्याचं पारणं फिटलं इतकंच काय, तर माझी आईसुद्धा स्वर्गामध्ये आनंदाश्रूंनी न्हावून निघाली असेल या शब्दात त्यांनी वर्णन केलं. ते म्हणाले, आत्तापर्यंत या राजकारण्यांचा इतिहास राहिलेला आहे की धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, समाजाच्या नावावर आपली विभागणी करायची, तुमची मतं घ्यायची आणि त्यानंतर तुमच्याकडं पाहायचं नाही. पण दिवसागणिक 2-3 आत्महत्या होत आहेत. आत्तापर्यंत 3-3.5 हजारावर आत्महत्या झाल्या, पण शेतकऱ्यांच्या हमीभावाचं किंवा कर्जमाफीचं किंवा शेतकरी समस्येचं कुठेही सुतोवाच होत नाही, त्याची कुणालाही पडलेली नाही. जे घसा ओरडून सांगत होते निवडणुकीच्या अगोदर, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, आता त्यांना जाग येणं पण मुश्किल झालं आहे. जेव्हा आम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू केलं तेव्हा 7व्या दिवशी राज्याचे माननीय विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फोनवर बोलले. तोपर्यंत त्यांच्या कानामध्ये हा आवाज जात नव्हता. मला कुठलाही मीडिया स्टंट करायचा नाही. मी 20 वर्षापासूनचा आमदार आहे, पण आत्तापर्यंत माझ्यावर 350 केसेस झालेल्या आहेत, ज्या की मी अपंगांसाठी, निराधारांसाठी अंगावर झेलल्या आहेत. आणि माझी आई सांगत होती, बच्चू अरे 350 काय ह्या कमी झाल्या, आणखी 1000 एक केस होऊ दे, पण सर्वसामान्याच्या न्यायासाठी झगड. आणि तीच प्रेरणा घेऊन बच्चूभाऊ म्हणाले, मी आज लढत आहे. मला आमदारकी असो अथवा नसो, मंत्रिपद असो अथवा नसो, त्याची मी कधीही आशा आणि प्रतिष्ठा बाळगली नाही.
मला केवळ अंध, अपंग, निराधार, मच्छीमार, शेतमजूर, शेतकरी यांच्यावर जो अन्याय होतो आहे त्या अन्यायाला वाचा फोडायची आहे. म्हणून मी 138 किलोमीटरचं पायाला फोड येईपर्यंत चालत राहिलो. माझ्या पायाला फोड आलेल्या वेदनांपेक्षा आज मला तुमच्या या भव्य असंख्य समुदायाकडे पाहून माझं मन भरून आलं आणि सर्व वेदना विरहित झालो, असं बच्चू कडूंनी सांगितलं. आता कर्जमाफी घेणारच, या साल्यांना सोडणार नाही. यांनी 75 वर्षापासून आपली हेळसांड केली आहे, आपली सत्वपरीक्षा पाहत आहेत, या भाषेत बच्चू कडूंनी सत्ताधाऱ्यांना सुनावलं. आणि यापुढे ही लढाई एवढ्यावरच थांबणार नाही. कर्जमाफी तर घेऊच, पण शेतीची सर्व कामे पेरणी ते कापणीपर्यंत ज्याच्यावर आपल्या शेतकऱ्यांचा 60% खर्च होतो ते कामे MRGSमधून घ्यायला लावणे, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो 60% खर्च आहे तो जरी कमी झाला तरी शेतकऱ्याला भाव कमी का भेटत नाही, पण त्याचं नुकसान टळेल. त्यासाठी हेही करणं आवश्यक आहे. सध्या ही कर्जमाफीची लढाई आहे, पण ही एवढ्या थांबणार नाही. यानंतरही आपण थांबणार नाहीत. आपली हमीभावाची लढाई चालू राहील आणि तो मिळवल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही. ज्याप्रमाणे दिल्लीच्या रस्त्यावर पंजाबचे शेतकरी वर्ष दीड वर्ष आंदोलन करत होते, ज्या आंदोलनात 700 माणसं मृत्युमुखी पडली, पण शेवटी सरकारला तो कायदा मागे घ्यावाच लागला. त्याचप्रमाणे काही का होत नाही, पण ही कर्जमाफी झालीच पाहिजे. तेव्हा या कर्जमाफीसाठी तुम्हा सर्वांची मला साथ गरजेची आहे आणि तुम्ही ती साथ द्याल अशी अपेक्षाही करतो. कारण आज तुम्ही जे स्वतःच्या खर्चाने इथपर्यंत जमलात त्यावरून मला असं कळते की तुम्ही साथ देणारच आणि आपण कर्जमाफी घेणारच. त्यांनी एक किस्सा सांगितला. पहिल्या कर्जमाफीच्या आंदोलनाच्या वेळेस मी एका टाकीवर चढलो होतो आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री RR Patil तेवढी शिडी चढून टाकीवर आले होते आणि मला खाली उतरलो होतो. आज त्यांचेच सुपुत्र पुन्हा एकदा कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये आमदार असणारे आज आबा नाही आहेत, पण रोहित पाटील येथे आहेत. तेव्हा ही कर्जमाफी सफल होणार, कारण याचा आवाज रोहित पाटील उचलल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सांगण्याचा हेतू आणि बच्चूभाऊंनी सांगितलेली गोष्ट, त्यांनी सांगितलं, सोन्याचा देव त्याला चोराचं भेव, लाकडाचा देव त्याला आगीचं भेव आणि राजकारण्याचा देव त्याला मताचं भेव. यामुळंच या सरकारला कर्जमाफी करावंच लागेल, अन्यथा 24 तारखेला आपण पूर्ण महाराष्ट्र चक्का जाम करू. तेव्हा मग काय होतं हे आपण बघू. तेव्हा मित्र हो, बच्चूभाऊच्या या आंदोलनाकडं तुम्ही कसं पाहता त्यावर व्यक्त व्हा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय जिजाऊ.